एक अपघाताची बातमी समोर येत आहे. मुरबाड ठाणे येथून मुंढवा पुण्याकडे ऑक्सिजन वाहतूक करणारा टँकर निगडी येथील मधुकर पवळे पुलाच्या अलीकडे रात्री रस्ता दुभाजकाला धडकून अपघातग्रस्त झालाय. Pimpri Chinchwad महानगरपालिका अग्निशमन पथक, आपत्ती व्यवस्थापन पथक, पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच प्रशासनाकडून पुढील वाट मोकळी करण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार कोणतीही गॅस गळती झाल्याचे आढळून आले नाही. पोलीस, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी कार्यरत आहे. तसेच सदर वाहनातील ऑक्सिजन रिकव्हरीसाठी तळोजा येथून वाहन मागवण्यात आले. सदर कंपनीचे तांत्रिक अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख सह आयुक्त चंद्रकांत इंदलकर, सहशहर अभियंता प्रमोद ओंभासे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ओमप्रकाश बहिवाल, विशेष अधिकारी किरण गायकवाड, कार्यकारी अभियंता अजय सूर्यवंशी, उपअग्निशमन अधिकारी ऋषिकांत चिपाडे घटनास्थळी उपस्थित होते. सदर वाहनातील हेल्पर सुखदेव सिंह चौहान वयवर्ष अठ्ठेचाळीस हे जखमी असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. त्यानंतर पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी देखील घटनास्थळी पाहणी करीत परिस्थितीचा आढावा घेतलाय.